केवढ्या भारी केल्यास ग.
अमेरिकेत मी पहिल्यांदाच चकली बनवणार आहे घरी. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. दिवाळी जवळ येते आणि तयारी ऑलरेडी सुरू केलेलीच आहे. तुम्ही मागच्या काही व्हिडिओंमध्ये वगैरे बघितलंच असेल. डेकोरेशनचं साहित्य वगैरे काढून ठेवलं, पण अजूनही मला डेकोरेशनचं साहित्य लावायला वेळ झालेला नाही आहे. त्या दिवशीच ॲक्च्युली लावायचं होतं, पण काय काम निघालं आणि मग ते राहून गेलं आणि आता अजूनही राहिलेलंच आहे. खूप जास्त बिझी स्केड्यूल चालू आहे आणि मदतीला जास्त कोणी नसतं, सो सगळी कामं तुम्हालाच करावी लागतात. तर त्यामुळं मग थोडी कामं पुढे ढकलली जातात कधी कधी. त्यावेळेस फराळामध्ये मी जास्त पदार्थ बनवणार नाही आहे, कारण की ऑलरेडीच आम्ही थोडंसं डाएट करायला स्टार्ट केलं आहे. आधी सासू सासरे आले होते आणि त्यानंतर आई बाबा आले होते, सगळी फॅमिली इथे होती. तर त्यामुळं काय झालं की खूप म्हणजे डाएट तर काहीच फॉलो केलं नाही आणि वेगवेगळे पदार्थ ट्राय करत होतो. सो त्यामुळे तेव्हा बरंच वेट गेन झालेलं आहे. त्यामुळे आता पूर्ण सगळं रिकवर करायचं आहे. पण जसं आता लक्ष्मीपूजनाच्या नैवेद्याला आम्ही जनरली घरी अनारसे नैवेद्यात ठेवतो, तर मला अनारसे करायचे आहेत. आणि बाकी चकली सगळ्यांना आवडते, स्पेशली मुलांना चकली आवडते, त्यामुळे मी चकली करणार आहे. तर आजचा जो माझा प्लॅन आहे तो चकली करण्याचा प्लॅन आहे. आईनी ना येताना खास माझ्यासाठी भाजणी घेऊन आली होती, चकली भाजणी, आणि तिने मला रेसिपी वगैरे सगळं सांगितलं होतं. त्याचबरोबर माझ्याकडे इतके वर्ष इथे अमेरिकेमध्ये हे चकलीचं म्हणजे जो साचा असतो तर तो नव्हता, तर आईकडे एक्स्ट्रा होते दोन, तर तिने मला हा दिलेला आहे एक चकलीचा साचा. आणि अमेरिकेत मी पहिल्यांदाच चकली बनवणार आहे घरी. सो माहिती नाही आता कशी होते ते, पण आईची जी रेसिपी आहे ती मी एकदम फॉलो करणार. आणि चकली भाजणी पण आईनीच घरी बनवलेली आहे, तर त्यामुळं चकल्या पण चांगल्या होतील अशी अपेक्षा आहे. पण आई म्हणली पीठ भिजवण्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. पीठ अगदी व्यवस्थित भिजलं तर चकली खूप छान होते, काटेदार होते, खुसखुशीत होते, तेल जास्त लागत नाही, डब्यामध्ये खाली तेल साठत नाही. पण पीठ भिजवायला जरा जरी म्हणजे इकडे तिकडे झालं तर मग यापैकी एक काहीतरी होतं. So let's see, I try my best. चला आता खूप बोलणं झालं. मला बोलायला म्हणजे असं गप्पा मारायला लागले ना वेळ कसा जातो समजत सुद्धा नाही. आणि खूप जण म्हणतात की स्नेहा तू अक्षरशः असं बोलतेस की जसं म्हणजे आम्हाला असं वाटतं की आम्ही तुझी फ्रेंडच आहे, मैत्रीणच आहे आणि तू माझ्याशी गप्पा मारतेस असं मला वाटतं.
तर ॲक्च्युली मला पण तसंच वाटतं, जेव्हा मी कॅमेरासमोर असं तुमच्याशी बोलत असते तेव्हा इतके छान म्हणजे मनातले थॉट्स असे निघून जातात आणि तुमच्यापर्यंत मी कन्व्हे करत असते. तर जेव्हा मी एडिट करते ना तर तेव्हा मला वाटतं की हे मी सगळं कॅमेरासमोर बोलली आहे, पण ॲक्च्युली असं वाटतंय की कुठल्या तरी फ्रेंड सोबत बोलतेय. एनिवेज, तर ही जास्त नाहीच आहे चकली भाजणी, खूप कमी आहे. मी तेवढीच बनवणार आहे, कमीच बनवणार आहे. ही 2 कप चकलीची भाजणी आहे. मी कप प्रमाणे करतेय मेजरमेंट, नाही तर काही काही लोक वजनी पण करतात, पण हे जे आहे ते कपचं मेजरमेंट आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे तिखट. तर हे काश्मीरी लाल तिखट आहे, तर मी हे थोडंसं घालणार आहे. आणि त्याच्यानंतर हे लाल म्हणजे साधी मिरची पावडर आहे, पण खूप जास्त तिखट आहे, सो हे थोडं मी घालून घेणार आहे. त्याच्यानंतर मीठ ॲड करणार आहे. त्यानंतर आपल्याला थोडेसे पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. हे गरम तेल मोहन ॲड करते, म्हणजे मोहन असं पिठासोबत व्यवस्थित चोळून घ्यायचं. मोहन व्यवस्थित मिक्स झालंय का नाही हे समजण्यासाठी तुम्ही कायम ह्याची अशी एकत्र असं लाडूसारखं करून घेतलं तर पिठाचा अशा मुटका तयार होतो आणि जेव्हा असा मुटका तयार होतो त्याचा अर्थ असा की मोहन व्यवस्थित सगळ्या पिठामध्ये लागलेला आहे. पाणी थोडं थोडं ॲड करून आपल्याला मळून घ्यायचं आहे. केटलमध्ये गरम पाणी केलंय मी. इथे असं मी पीठ झाकून ठेवलेलं आहे आणि थोड्या वेळ असंच ठेवायचं आहे पीठ. पीठ चांगलं मळून घेतलंय, पण एकदा का थोड्या वेळ मुरलं पीठ की त्यानंतर परत एकदा मी व्यवस्थित मळून घेणार आणि थोडंसं मऊ बनवून घेणार, जेणेकरून साच्यामधनं व्यवस्थित चकली पडेल. नाही तर मध्ये मध्ये चकली तुटते आणि फटाक फटाक आवाज येतो आणि तुटून जाते एअर प्रेशरमुळे किंवा पिठाच्या कन्सिस्टन्सीमुळे. तर ते होऊ नये म्हणून पीठ एकदम चांगलं मळून घ्यायचं. पण जसं मी म्हणलं की मला जायचं आहे बाहेर, मला जायचं आहे आज सियानाच्या डॉक्टर्स अपॉइंटमेंटला. दरवर्षीप्रमाणेच मध्यंतरी सुद्धा तिचं डोळ्याचं चेकअप केलं होतं आणि त्यानंतर थोडीशी तिला ॲलर्जी होते डोळ्याला. एका डोळ्याला थोडंसं लाल होतं कॉर्नरमध्ये, तर डॉक्टरांनी सांगितलंच आहे की ॲलर्जिक आहे, पण त्यांनी ड्रॉप्स दिले होते, आय ड्रॉप्स. तर ते एक आठवडा घालायला सांगितले होते डोळ्यामध्ये आणि त्यानंतर परत एकदा येऊन दाखवायला सांगितलं होतं, म्हणजे फॉलोअप. तर आज ती अपॉइंटमेंट आहे फॉलोअपची, पण मग त्याच्यासाठी मला पहिले सियानाला स्कूलमध्ये आणायला जायचं आहे, तिथून येऊन मग तिला डॉक्टरांकडे घेऊन जायचं आहे आणि तिथून आल्यावरती मग मी चकल्या तळायचा माझा प्लॅन आहे. बघूया आता हे पीठ किती वेळ ठेवलं तर चालतं मला माहिती नाही, म्हणजे 15-20 मिनटं अर्धा तासपर्यंत ठेवू शकतो, पण मोर दॅन that ठेवलं तर काय होतं I don't know, पण let see. आणि मग त्यानंतर मुलांचा क्लाससुद्धा आहे, तर मुलांना क्लासला घेऊन जायचं आहे.
खूप घाईगडबड आहे आज दिवसभर, पण तेच आहे, दिवाळी जवळ येते आता, तयारी करणं पण मस्ट आहे आणि त्याचबरोबर इतर सगळ्या गोष्टी. आणि इथे कसं दिवाळीच्या सुट्ट्या वगैरे नसतात किंवा काही असं वातावरण पण नसतं बाहेर, तर त्यामुळं काय होतं की सगळ्या गोष्टी मॅनेज करायला लागतात, म्हणजे डेली रुटीनवाल्या पण गोष्टी आणि दिवाळीच्या पण गोष्टी असं होतं. सो थोडीशी तारेवरची कसरत होते, बट that's okay. आता नारळ पाणी पिणार आहे छान, हायड्रेशन is very important. तर आणि सध्या मी चालू पण केलं आहे नारळ पाणी, रोज पिण्याचा प्रयत्न आहे माझा. बघू आता त्याचे काय आपल्याला इफेक्ट्स दिसून येतात ते कळेलच थोड्या दिवसात. बट आहेच आहे औषधी, प्यायला पाहिजे प्रत्येकाने नारळ पाणी, तर म्हणून मग चालू केले. 15 मिनिटं व्यवस्थित मी झाकून ठेवलं आणि तेवढ्या वाफेवरती छान मुरू दिलं ते पीठ, म्हणजे चकली भाजणी. आणि आता मळून घेते, 2 पार्ट्समध्ये केलेलं आहे. इथे एक मळून घेतलं ऑलरेडी आणि आता दुसरं मळून घेते. मळून घेणार, झाकून ठेवणार आणि मग चकल्या करायला सुरू करणार. तेल तापत ठेवायचं आहे. पीठ छान एकदम मळलेलं गेलं आहे आणि I hope की सोऱ्यामधनं चकलीच्या व्यवस्थित पडेल. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, असं मळलेलं आहे पीठ. आता बघूया, यावर्षी चकल्या केल्यावरती पुढच्या वर्षी मला एकदम व्यवस्थित अंदाज येईल चकल्या करण्यासाठी. तेल इथे गरम करत ठेवलेलं आहे आणि हा चकलीचा सोऱ्या, तर चकलीचा जे ही चकती आहे ती अशीवाली आहे. आणि मी आईला लहानपणी, आई आणि आजीला खूप मदत केली आहे चकल्या करताना, कारण की तेव्हा आम्ही सगळे फॅमिली एकत्र यायचो आणि माझे काका काकू वगैरे सगळे यायचे, आत्या वगैरे, आणि खूप मोठी फॅमिली असायची आणि खूप फराळाचं बनायचं घरामध्ये. तर ज्या दिवशी चकल्या करायच्या असायच्या तर त्यावेळेस आम्ही मदत करायचो, मी, माझी बहीण. तर त्यावेळेस मी हा चकलीचा सोऱ्या वापरलेला आहे ह्याच्या आधी. आणि आता वेगवेगळे आलेले आहेत ज्याच्यानी नुसतं तुम्ही असं फिरवलं तरी चकली पडते, पण आता माझ्याकडे ते वाले नाही आहेत. आई म्हणली हे आपल्याकडे घरी एक्स्ट्राचे आहेत, तर तू ह्यांनी आधी केलेलं आहेस तर तुला हे सोपं जाईल, तर मी हे आता ट्राय करते. I hope I can do this. Oh my goodness, कोणाची तरी हेल्प पाहिजे. काटे तरी चकलीला चांगले येतात, पण मध्ये चकली तुटत नाहीये. That is the best part. हा एंड पार्ट इथे स्टिक करून टाकायचा. <laughs> फर्स्ट चकली.
तर चकल्या आता तळून घेते वन बाय वन. दोन तळून घेते बेसिकली. गॅस एकदम लोवरती केलाय कारण की तेल आता खूप जास्त तापलंय. पहिली चकली तयार झालेली आहे मस्त अशी. चकल्या इथे करून घेते आणि व्हिडिओमध्ये चकलीचा कलर ना थोडासा डार्क वाटतोय, पण असं बघायला गेलं तर एवढा डार्क वाटत नाहीये. कोणाकोणाला वाटू शकेल की जरा जास्तच म्हणजे कलर एक पुढे चालला असं, म्हणजे जास्त होत आहेत चकल्या, तळल्या जात आहेत, पण तसं नाही आहे. बट एनिवेज मी आता चाललेली आहे सीयूला स्कूलमधनं आणायला, कारण की जसं मी म्हटलं मी तुम्हाला सगळं प्लॅनिंग सांगितलंच. आता बरोबर वाजलेले आहेत 3 आणि आता मला या चकल्याचं सगळं बंद करून मला जावं लागणार आहे आणि मग तिला घेऊन जाते. आणि चेतन ऑफिसमध्ये आहेत तर त्यांना पॉसिबलच नाही आहे, त्यांच्या मीटिंग्ज वगैरे असतात आणि ते संध्याकाळी येतील आता, तर मीच घेऊन जाते. सगळे दरवाजे खिडक्या सगळं बंद करते. ही एक चकली आहे तेलामध्ये, ती काढून ठेवते व्यवस्थित आणि पटकन सीयूला घ्यायला जाते. मला वाटतं चकलीचा कलर थोडासा डार्क ह्याच्याकरता पण येत असावा, कारण की मी काश्मीरी लाल तिखट घातलंय तर त्याच्याने थोडासा कलर येतोच नाही म्हटलं तरी, तर कदाचित त्यामुळे तो कलर आलाय. But I am fine unless and until they are crispy and tasty, it's all good.
Put you
Where do I look?
Look over there. Yeah, there's some inflammation.
Doctor's appointment झालेली आहे आणि आता आम्ही सीयूला सोडायला चाललेली आहे क्लासला. तर इथे आहे सीयू. हाय का सीयू? <laughs> आणि माझं चकलीचं पीठ घरीच आहे. I mean आता कसं होणार काय होणार माहिती नाही, पण 2-4 चकल्या ज्या झाल्या होत्या त्यातली एक चकली मी सीयूला खायला दिली होती. कशी झाली सीयू?
लय भारी.
लय भारी. सियाना म्हणते एवढं यमी बनवण्यासाठी तू ह्याच्यामध्ये काय घातलंयस? तर मी म्हणलं it's like all lentils आणि वेगवेगळी पिठं आहेत, so it's very healthy, healthy snack आहे. जर का तुम्ही आणि एअर फ्रायरमध्ये केलं तर मोस्ट हेल्दी होणार, बट आता it's okay, fry करतो आपण दिवाळीला बरेचसे स्नॅक आयटम्स म्हणजे जे फराळचे आयटम्स आहेत ते आपण फ्रायच करतो, so that's okay. But other than that त्याच्यामध्ये जे जे आहेत डाळी आणि ह्या सगळ्या गोष्टी त्या हेल्दीच आहेत, तर ते मी सियानाला समजावून सांगत होते. हो ना सियू?
हो.
आणि तुझं कुठलं सगळ्यात फेवरेट चकली आहे ना, का काय आहे? लाडू आहे, चकली आहे, चिवडा आहे, काय फेवरेट आहे?
चकली.
चकलीच आहे ना?
हो.
सिग्नलला थांबलो होतो आम्ही, आता सिग्नल मिळालाय आणि चल आता हिला ड्रॉप करते आणि क्लास होईल हिचा, मग घरी जाऊन मी चकलीचं परत बघते आणि मग तुमच्याबरोबर शेअर करते कशा होतात ते. चांगलं व्हायला पाहिजेत आयडियली, कारण की पीठ तर मळलेलं आहे आणि झाकून सुद्धा ठेवलेलं आहे. But I don't know, this is my first time, so याच वेळेस शिकते मी आता सगळ्या गोष्टी. चेतन घरी आले आहेत आणि माझ्या चकल्या चालूच आहेत. आता फायनल थोड्याशा राहिलेल्या आहेत, 5-6 चकल्या. तर ते आल्या आल्या म्हणे चकलीचा वास बाहेरपर्यंत येतो.
हो, बाहेर गराज उघडलं तर एकदम असा चकलीचा हे आला.
Give me one more.
शौर्य बघा, गिव मी वन मोर म्हणे.
Give me one more.
हे घे.
Give me one.
हे तर मनी माऊ <laughs> ऑलरेडी
हे घे.
Look.
खाल्लेत. कशी झाली आहे शौर्या?
आता मी खातो, थांब. केवढ्या भारी केल्यास ग, एकदम परफेक्ट झाल्यात.
गोल. आईचीच रेसिपी आहे.
हम्म.
खरंच
बेस्ट.
That's it. I tried it.
खूप भारी.
असं तुटतीये ना हाताने का एकदमच इझी
एकदम एकदम खुसखुशीत आहे आणि परफेक्ट झाले.
झाले ना मग चांगले. कलर माझा खरं सिमिलर येत नाहीये, म्हणजे प्रत्येक चकलीचा कलर एकसारखा यायला पाहिजे, बट I think ते थोडंसं प्रॅक्टिसनी वगैरे असं येईल.
या, पण खूप भारी झालं टेस्टला.
टेस्टला छान झालं ना. चेतन म्हणतील अमेरिकेमध्ये कशाही चकल्या मला खायला मिळाल्या,
Funny.
या.
पण privilege.
Funny please.
हळू हं, गरम आहे. चेतन मला फोटो काढेस तोपर्यंत राहू देत ना थोड्याशा, मला थंबनेल साठी फोटो काढायला राहू देत थोड्याशा.
एवढे भारी झालं.
It's yummy.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा In advance.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. At and one.
Chetan थांबा तरी. तर ऑलमोस्ट आता सगळ्या चकल्या झालेल्या आहेत. मी विचार करते की आता थोडंसं दिवाळी डेकॉर पण करीन, पण हे बघा चकल्या अशा दिसत आहेत. आणि 2 कप मी पीठ घेतलं होतं, त्याच्या भरपूर चकल्या झाल्या असतील. ऑलरेडी खायला चालू केल्या त्यामुळे असं आता काउंट करता येणार नाही, पण छान चकल्या झालेल्या आहेत रेडी आणि अजून आहेत थोड्याशा. सो आता तेवढ्या कंप्लीट करते. तुम्हाला जर का हा video बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.